रामकृष्ण हरी. आता सध्या लोणंदवरून अ, माऊलींची पालखी निघालेली आहे. चांदोबाचा लिंब या ठिकाणी तीन वाजता येईल आणि याच ठिकाणी तरडगावमध्ये साधारणतः पाच वाजता पालखी अ, या ठिकाणी येईल. मी बरोबर पालखी तळाच्या समोर आहे. या ठिकाणी हा जो पालखीचा तळ आहे तो दहा एकराचा तळ तयार करण्यात आलेला आहे आणि माऊलींच्या दर्शनासाठी अत्यंत चांगली सोय प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. खरं तर पाऊले चालती पंढरीची वाट आणि या पद्धतीनं अ, एक एक टप्पा पूर्ण करत ही माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यातून आज दुसरा दिवस आज पुढं अ, म- कोण होते ते अ, उद्या फलटणमध्ये असेल, बरडमध्ये असेल आणि अ, त्यानंतर हा सातारा जिल्ह्यातून निरोप दिला जाईल आपल्या अ, या माऊलींचं अग्रक्रम अ, आता सध्या सुरू आहे.